परिसरात दुर्दैवी घटना, धरणातून विसर्ग सुरू असताना युवक वाहून गेला. धोकादायक ठिकाणी पोहण्याचा प्रयत्न ठरला जीवघेणा, तिघा तरुणांपैकी एक बेपत्ता. जिंतूर तालुक्यातील येलदरी धरण परिसरात सोमवारी दुपारी दिनांक 22 सप्टेंबर रोजी भीषण घटना घडली. धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असताना तीन तरुणांनी धरणाच्या खालील पुलाजवळ पोहण्याचा प्रयत्न केला, मात्र हा थरार जीवघेणा ठरला. परभणी शहरातील भारतनगर येथील सूरज सिद्धार्थ अंभोरे वय 20 हा युवक प्रचंड प्रवाहात वाहून गेला असून तो बेपत्ता आहे. मिळालेल्या माहितीनुसार परभणी येथील करण जनार्दन अंभोरे वय 19, प्रेम राहुल धाडवे वय 20 व सूरज सिद्धार्थ अंभोरे वय 20 हे तिघे तरुण एका दुचाकीवरून MH 22 AU 7768 Yeldari धरण पाहण्यासाठी आले होते. दुपारी त्यांनी धरणाखालील अरुंद पुलाजवळ नदीत पोहण्यासाठी उड्या घेतल्या. त्यातील करण आणि प्रेम कसाबसा बाहेर आला, मात्र सूरज प्रवाहाच्या तडाख्यात सापडला. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील प्रसाद होडबे यांनी तात्काळ जिंतूर पोलिसांना कळवलं. पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी पुंड, पोलीस अंमलदार सुनील राठोड, नामदेव धोत्रे, संतोष पैठणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. उशिरापर्यंत शोध मोहीम सुरू होती, मात्र धरणातून सुरू असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे अडथळे येत आहेत. धरण परिसरात सुरक्षेचा अभाव. येलदरी धरणातून पाणी सोडलं जात असताना परिसरात पर्यटकांची गर्दी होत असते, मात्र येथे कोणतीही सुरक्षा यंत्रणा नसल्याने पर्यटक बिनधास्तपणे नदीपात्रात उतरत आहेत. पोहणे, फोटो सेशन, सेल्फी काढणे यासारख्या धोकादायक कृतींमुळे अशा घटना घडत आहेत. या परिसरात कायमस्वरूपी